राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी समजल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला कर्जत तालुक्यात शुभारंभ झालाय. या अभियान कर्जत तालुक्यात यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर कार्य सुरू झाले असून जिल्ह्यात क्रमांक 1 वर कर्जत पंचायत समिती राहील असा विश्वास गटविकास अधिकारी आणि प्रशासक सुशांत पाटील यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यासाठी तालुकास्तरीय कार्यशाळा कर्जत पंचायत समिती कार्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी गटविकास अधिकारी सुशांत पाटील तसेच आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून प्रतिनिधी म्हणून प्रसाद थोरवे यांच्यासह अभियानाची माहिती देण्यासाठी विशेष प्रतिनिधी उपस्थित होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी जालिंदर पाठारे, पाणी पुरवठा उपअभियंता अनिल मेटकरी, तालुका पशुधन विकास अधिकारी सचिन भोसले, तालुका गटशिक्षण अधिकारी अनंत खैरे, पर्यवेक्षण अधीक्षक गट विकास अधिकारी मितेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यात 17 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची संधी उपलब्ध होणार असून सरपंचांनी या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन प्रसाद थोरवे यांनी केले. सुरुवातीला या अभियानाची माहिती ग्रामपंचायत विस्तार अधिकारी उज्ज्वला भोसले यांनी दिली. गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 7 घटकांवर आधारित आहे. तालुक्यातील सर्व 55 ग्रामपंचायतमधील सर्व ग्रामस्थांनी मिळून एकत्रित काम केल्यास गावांचा विकास शक्य आहे. गाव अधिकाधिक स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत, तसेच जलसमृद्ध गाव करणे हा प्रमुख दृष्टिकोन आहे. राज्य शासन गावांच्या विकासासाठी अनेक योजना राबवत आहे. या अभियान कालावधीत आवास योजनेतील उद्दिष्ट पूर्ण करणे, ग्राम स्वच्छता, सुंदर शाळा उभारणे, महिलांच्या सुरक्षेसाठी CCTV यंत्रणा बसवणे, सौर ऊर्जेचा वापर, महिला बचत गटांचे सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रांमध्ये ठोस कामगिरी करण्यावर भर दिलाय, असेही गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे.
मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुंदर अशी योजना आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी राबवली जात आहे. मगाशी सरांनी सांगितलं की 2004 साली आर पाटील साहेब त्या ठिकाणी असताना सुरू असलेली योजना स्वच्छता अभियानाची आणि आता ती पुढे पुढे सुरू होत असताना माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून हे समृद्ध पंचायत राज योजना. मॅडमनी मगाशी उल्लेख केला की शासकीय यंत्रणेमधली ही सर्वात शेवटची पायरी, पण मॅडम आपण बघितलं तर ही खरी तर पहिली पायरी आहे या सर्व यंत्रणेमधली. ग्रामपंचायत म्हटली तर हा संपूर्ण आपल्या तालुक्यातील प्रमुख गाभा आहे.